नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राजकारणात आपल्या भूमिका आणि यू टर्नमुळं आपली एक वेगळी अशी ओळख निर्माण केलेल्या ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या खेळ्या कशा असतात याचा अनुभव कित्येक राजकीय नेत्यांनी आत्तापर्यंत घेतलेला आहे. तसाच एक अगदी ताजा अनुभव उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनासुद्धा आला आहे आणि तसं त्यांनी यापूर्वी जाहीरपणानं बोलूनसुद्धा दाखवलं. त्यावर राजकीय वर्तुळात खूप चर्चा चर्वण झालं. तो विषय होता बारामती लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या विजय शिवतारे यांनी जी भूमिका घेतलेली होती की यावेळी आपण ही निवडणूक लढवणार आणि काही केलं तरी ते माघार घ्यायला तयार नव्हते. तर विजय शिवतारे यांना कोण फोन करून सांगत होतं त्याबद्दल एक सूचक विधान Ajit Pawar यांनी यापूर्वी केलेलं होतं. त्यावर आज बोलता बोलता ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीच त्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. राजकारणातील चाणक्य काय आणि काय अशा अशा अनेक उपमा पवार यांचे समर्थक त्यांना देत असतात, पण पवार यांच्या या खेळ्या उधळून लावण्यात देवेंद्र फडणवीस हे यशस्वी ठरत आहेत. हे शिवतारे यांनी माघारी घेऊन आणि Ajit Pawar यांच्या पत्नी आणि महायुतीच्या उमेदवार Sunetra Pawar यांना निवडून आणण्यासाठी ते कामाला सुद्धा लागलेले आहेत यावरून स्पष्ट होतं.
ते करावं.
साहेब, अजित पवारांनी असा आरोप केला होता की विजय शिवतारे ज्यावेळेस उभा राहणार होते त्यावेळेस आरोप केला होता अजितदादांनी की त्यांना शिवतारे यांना रात्र रात्र फोन करायचे की तुम्ही उभा राहा म्हणून, त्यांचा रोख आपल्याकडे होता.
ठीक आहे, आता असं आहे, समजा असेल आम्हाला एखादा उमेदवार उभं राहणं फायद्याचं असेल तर त्याला आम्ही जर प्रेमाने सांगितलं तर त्याच्यात काही चुकीचं आहे?
काय झालंय की आपण इतकी वर्ष ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवली, आपलं हे घरचं मैदान असल्यामुळं कधी शरद पवार यांना मतदारसंघाची चिंता नव्हती. आज अशी परिस्थिती झाली आहे की Ajit Pawar यांनीच बंडाचा झेंडा फडकवून पवार यांना आव्हान दिलेलं आहे. स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचा विचार आणि कल पाहता शरद पवार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी तिथं आपली शक्ती प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. अशात जर विजय शिवतारे या मतदारसंघात उभे राहिले तर त्यांना मिळणारी जी मतं आहेत ती महायुतीची असतील आणि Sunetra Pawar यांना मिळणाऱ्या मतामध्ये विभागणी होईल, त्याचा फायदा सुप्रिया सुळे यांना झाला असता. त्यामुळे विजय शिवतारे यांची उमेदवारी ही पवारांना हवी होती, त्यासाठी ते प्रयत्न करत होते. काही दिवसापूर्वी Ajit Pawar यांनी त्याबद्दल विधान केलं होतं की शिवतारे यांना कोण फोन करत होतं ते मला माहिती आहे. त्यावर शरद पवार यांच्या पक्षाकडून नाव जाहीर करण्याचं आवाहन Ajit Pawar यांना करण्यात आलेलं होतं. आज सातारमध्ये एका पत्रकार परिषदेत शरद पवार यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा पवार म्हणाले, आम्हाला एखादा उमेदवार हवा असेल आणि त्यांना आम्ही जर प्रेमानं सांगितलं तर त्यात काय चुकलं. याचा अर्थ स्पष्ट आहे की विजय शिवतारे यांना शरद पवार उमेदवारी ठेवण्यासाठी फोन करत होते आणि सांगतही होते. आज त्यांनीच एक प्रकारे ते सांगून टाकलेलं आहे.
पण शरद पवार यांना हेही लक्षात आलं असेल की आपण कितीही खेळ्या केल्या तरी अलीकडं देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या या खेळ्या सगळ्या लिलया परतवून लावलेल्या आहेत. कारण जेव्हा विजय शिवतारे यांना शिवसेनेचे अनेक नेते सांगत होते तेव्हा त्यांची भूमिका ही माघारीची नव्हती. शेवटी देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केली आणि शिवतारे यांनी महायुतीचं काम करण्याचा निर्णय घेतला. आज महाराष्ट्रात प्रत्येक अडचणीवर उपाय शोधणं आणि त्यावर बरोबर मार्ग काढण्याचं काम कोण करत असेल तर फडणवीस करत आहेत. त्यामुळं राजकारणातील ज्येष्ठ भीष्माचार्य, चाणक्य अशा कितीही उपमा दिल्या असल्या तरी सध्या त्यांची नीती काम करताना दिसत नाही. मध्येच माढा लोकसभा मतदारसंघासाठी त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्यावर जाळं टाकण्याचा प्रयत्न केला. माढा लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाचं मतदान हे मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं जानकर यांनी महाविकास आघाडीमधून निवडणूक लढवावी अशी भूमिका त्यांनी मांडली. त्यांचा हा डावसुद्धा फडणवीस यांनी उधळून लावलेला आहे. एक बैठक महायुतीची झाली आणि महादेव जानकर हे परभणीचे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार बनले, ते महायुतीबरोबर राहिले. आता महादेव जानकर यांचा डाव फसला म्हणून त्यांनी अकलूजच्या मोहिते पाटलांना पुन्हा पक्षात घेतलेला आहे आणि आता त्यांना माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची उमेदवारी देण्यात येणार आहे. याचा अर्थ असा की मोहिते पाटलांना सुद्धा आधी महादेव जानकर यांच्यासाठी प्रयत्न केला. जर जानकर हे महाविकास आघाडीमध्ये आले असते तर अकलूजचे mohitepatil अधांतरीच होते. जानकर आपल्या गळाला लागत नाहीत म्हटल्यानंतर त्यांनी mohitepatil यांना आपल्या पक्षात घेतलेलं आहे. आता त्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात त्या विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यापैकी बहुतांश आमदार हे महायुतीचे उमेदवार असलेले विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्याबरोबर आहेत. mohitepatil यांचा तसा बालेकिल्ला किंवा ताकदीचा मतदारसंघ जर का कुठला असेल तर तो माळशिरस. या माळशिरस विधानसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह निंबाळकर यांना मोहिते पाटलांनी जवळजवळ 1 लाखाच्या वर मताधिक्य दिलेलं होतं. त्यामुळं या मतदारसंघात आपली असलेली ताकद आणि त्याच्या जोरावर mohitepatil हे माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवणार आहेत. पण एक मात्र इथं दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण माळशिरस मतदारसंघात उत्तम जानकर हे सुद्धा तिथले एक मजबूत आणि तगडे नेते आहेत. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम जानकर यांना मिळालेली मतं जर बघितली तर त्यांच्या ताकदीचा आपल्याला अंदाज येईल. आणि आजच उत्तम जानकर हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला नागपूरला गेलेले होते. आमच्या माहितीप्रमाणे उत्तम जानकर यांची देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत अत्यंत सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उत्तम जानकर हे रणजितसिंह निंबाळकर यांच्या बाजूनं काम करू शकतात. म्हणजे शरद पवार यांचा डाव इथंही फसतो की काय अशी शक्यता या भेटीनंतर निर्माण झालेली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली तर या कारकिर्दीमध्ये शरद पवार यांनी अनेकदा आपल्या भूमिका बदललेल्या आपल्याला दिसून येतात.
कधी काँग्रेसबरोबर, कधी काँग्रेसबरोबर फारकत घेत, कधी वेगळा पक्ष काढून, कधी पुन्हा काँग्रेसमध्ये विलीन होऊन, तर कधी काँग्रेसबरोबर आघाडी करून. मी आता अगदी अलीकडचं उदाहरण दिलं तर त्यांनी शिवसेनेला बरोबर घेण्याची भूमिका घेतली. म्हणजे काय तर एनकेन प्रकारे आपण सत्तेत असायला हवं हाच त्यामागचा सगळा उद्देश आहे या राजकारणामागचा, हे आपल्याला दिसून येतं. परंतु इतकी वर्ष शरद पवार यांचं हे राजकारण महाराष्ट्रात चाललं, पण अलीकडच्या काळात अशा त्यांच्या भूमिका आणि खेळ फसत असल्याचं आपल्याला दिसून येतंय. कारण राजकारण बदललेलं आहे, नवीन पिढी राजकारणात आलेली आहे, मतदार नवीन तयार झालेला आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आज देशाची सूत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्षाकडे आहेत. महाराष्ट्रात सुद्धा कधीही मंत्री नसलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी 2014च्या निवडणुकीनंतर थेट मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि आपला 5 वर्षांचा कार्यकाळ अगदी निर्वेदपणे त्यांनी सांभाळला. तेव्हापासून ते भारतीय जनता पक्षातले एक महाराष्ट्रातला आश्वासक नेता म्हणून त्यांची प्रतिमा तयार झालेली आहे आणि त्यांच्या नेतेपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी निवडणुका जिंकून पक्षाला क्रमांक 1 वर ठेवण्याचं कामसुद्धा केलेलं आहे. आणि विरोधी पक्षातील कोणीही कितीही डाव टाकले तरी त्यात न फसता डाव परतवून लावण्यात ते यशस्वी ठरलेले आहेत. त्यामुळे असलं राजकारण करण्याचे दिवस आता संपलेले आहेत. अशा राजकारणाला या बदललेल्या भारतात फारसं कोणी विचारात घेत नाही. मागं एकदा मी चुकत नसेल तर सुप्रिया सुळेच असं म्हणाल्या होत्या की अकेला देवेंद्र क्या करेगा, पण देवेंद्र फडणवीसच असले सगळे डाव उलथवून लावत आहेत. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारून चालणार नाही. तूर्त इथंच थांबतो. हा आमचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.